नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
भाजपला मोठा धक्का, विलासराव जगताप करणार विशाल पाटलांचा प्रचार, भाजपचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे सोपवला. सांगलीतून विशाल पाटलांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करत केली बंडखोरी, महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली. सांगलीच्या माकडवाले गल्लीत झोपडपट्टीत लागलेल्या आगीत 2 जनावरांचा होरपळून मृत्यू, अग्निशमन दलाने तत्परतेने आगीवर नियंत्रण.